नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण हाटून पिठलं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ देखील इथे वापरू शकता. हरभरा डाळीचं पीठ हे पचायला लहान मुलांना किंवा वयस्कर माणसांना पचायला जड असतं, यासाठी ते हलकं कसं करायचं तर त्यासाठी आपण इथे ते थोडंसं भाजून घेत आहोत. 5 ते 6 मिनिटं मीडियम आचेवरती आपल्याला हे बेसन पीठ छानपैकी भाजून घ्यायचं आहे. या स्टेपने ना आपल्या या पिठल्याला खूप छान टेस्ट येईल. तर मंद आचेवरती आपलं हे बेसन पीठ छानपैकी भाजतंच आहे, तोपर्यंत आपण जाडसर इथे ठेचा तयार करून घेऊया. यासाठी मी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक तुकडा आल्याचा घेतला आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. तर आता हे मी उखळीमध्ये जाडसर याचा ठेचा तयार करून घेत आहे, ओबडधोबड असा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील एक फिरकी याला देऊ शकता, पण यामध्ये ना अगदी व्यवस्थित असं जाडसर आपल्याला ओबडधोबड असा ठेचा तयार करून घेता येतो. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी ठेचा तयार होत आहे आणि आपलं बेसन पीठ देखील छानपैकी भाजत आहे. तर इथे ठेचा तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर आपलं हे बेसन पीठ देखील छानपैकी भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याचा सुगंधही खूप छान येतोय आणि हे छानपैकी असं हलकं झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेत आहे, गॅस बंद करत आहे. तर मी बेसन पीठ काढून घेतलं आहे आणि कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आणि आता या कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. तेलाचा वापर आपल्याला इथे थोडंसं जास्तच करायचं आहे, कारण की तेलामुळे आपलं हे पिठलं खूप छान होईल. तेल छानपैकी गरम झालं आहे आणि आता यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छानपैकी तडतडू द्यायची आहे, तेव्हाच आपल्या या पिठल्याला छानपैकी फोडणी बसेल. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता जर तेल आवडत नसेल तर. तर तुम्ही बघू शकता इथे मोहरी आपली छानपैकी तडतडलेली आहे आणि याचबरोबर मी इथे कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहे. आता याचबरोबर मी इथे मोठ्या आकाराचा कांदा अगदी ओबडधोबड असा कापून घेतलेला आहे, जाडसर. पिठल्यामध्ये कांदा हा जाडसरच पाहिजे, बारीक नसायला हवा, कारण की तो खाताना आहे ना दाताखाली खूप छान लागतो. आपल्याला याला खूप असं हलकं असं गुलाबी रंगावरती नाही आणायचं आहे, अगदी 50% आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. आपल्याला ही फोडणी छानपैकी खमंग आणि खरपूस अशी तयार करायची आहे. आता याचबरोबर आपण काही जिन्नस यामध्ये घालणार आहोत.
अर्धा मिनिटभर आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. आता याचबरोबर ठेचा यामध्ये ॲड करायचा आहे. ठेचा देखील यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी ठेचा देखील यामध्ये छानपैकी मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे. आता याचबरोबर मी इथे 1 चमचा हळद घालत आहे, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालत आहे आणि चवीप्रमाणे मीठ देखील यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एखाद दीड मिनिटं छानपैकी परतवून घ्यायचे आहे. पिठल्याला छानपैकी खमंग आणि खरपूस अशी फोडणी आपल्याला तयार करायची आहे पिठल्यासाठी, जेणेकरून हे पिठलं खूप छान टेस्टी असं बनेल. तुम्ही बघू शकता याचा रंग किती सुरेख दिसतोय. आता याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये घालणार आहोत. यामध्ये आपण भाजलेलं बेसन पीठ ॲड करणार आहोत. याने काय होईल, आपल्या ह्या बेसन पिठाच्या दाण्या दाण्याला हा पूर्ण जी काही फोडणी आहे ती छानपैकी लागेल आणि आपलं हे पिठलं खूप चवदार होईल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा एक मिनिट आपल्याला हे बेसन पीठ या फोडणीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या स्टेपने आहे ना आपलं हे पिठलं खूप चवदार बनतं. आता याचबरोबर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करत आहे. मी थोडीशीच इथे कोथिंबीर ॲड केली आहे. पुन्हा देखील आपण समोर पिठल्यामध्ये पुढच्या स्टेपला कोथिंबीर खूप सारी ॲड करणार आहोत, जेणेकरून आपल्या पिठल्याची चव आहे ना खूप छान लागते. तर एखाद मिनिटभर मी हे छानपैकी मिक्स करून घेतले आणि आता 1 ग्लास इथे गरम पाण्याचा वापर करत आहे. तुम्हाला जर पिठलं छान असं पातळ करायचं असेल तर तुम्ही अर्धा ग्लास अजून यामध्ये गरम पाणी वापरू शकता. इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर संपूर्ण पिठलं मी छानपैकी मिक्स करून घेत आहे पाण्यामध्ये आणि आता या स्टेजला आहे ना हे छानपैकी हाटून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे या पिठल्यामध्ये. आपल्याला एकही गुठळी अशी यामध्ये राहू द्यायची नाही आहे.
छानपैकी अर्धा किंवा 1 मिनिटभर याला छान असं हाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी हे आटत चाललेलं आहे आणि आपलं हे पिठलं घट्ट होत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी अजून ॲड करू शकता. मला एवढंच पुरेसं आहे म्हणून मी 1 ग्लासच इथे पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे आपल्या या पिठल्याला. आणि आता मी इथे कोथिंबीर बाकीची राहिलेली यामध्ये घातली आहे. तुम्ही बघू शकता पिठल्याचा पिवळा रंग आणि कोथिंबीरीचा हिरवा रंग, हिरवा आणि पिवळा हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय पिठल्यामध्ये. संपूर्ण कोथिंबीर यामध्ये मी मिक्स करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. एखाद्या वेळेस घरामध्ये भाजीला काही नसेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे पिठलं. आणि या पद्धतीने कराल तर घरामध्ये लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. तर संपूर्ण पिठलं मी छानपैकी हाटून घेतले, तुम्ही बघू शकता. आता यावरती गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे पिठलं छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पिठलं तयार आहे, तुम्ही बघू शकता. याला ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी याबरोबर खायला हे खूप छान लागतं किंवा वाफळत्या भाताबरोबरही खायला हे पिठलं खूप छान लागतं. चला, वेळात वेळ काढून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.